अरे बाला, अरे बाला, काय झाला, काय झाला, कसला विचार करतोय, काय काय लफडा काय झाला, कशाला रागवलंयस, कशाला रुसलायस, कशाला, काय झालंय काय, जरा मला समजावून सांग ना थोडं काय झालंय ते. अरे काय रुसलायस तू बाळा, काय झालंय, नाराज आहेस का कशावरती?
हा बाला, वाईट नाराज झालंय. बघ, आपण ही विषय घेऊन येतो, बोलतो, मी तुका प्रश्न विचारतोय, तू माका प्रश्न विचारतोस, आपली चर्चा होता, पण कोण लाईक करणार नाही, कोण शेअर नाही करणार.
अच्छा अच्छा,
नाही आवडलं तर डिसलाईक करा ना.
म्हणून नाराज आहेस.
आपली ही चर्चा, आपण ही नाटुकली नाटका करतो, या नाटकात काहीतरी तुम्ही प्रोत्साहन देऊ गया ना, म्हणून वाईट वाटला माका.
<laughs> बरोबर बरोबर, तू म्हणतोस ते बरोबर आहे.
तुका कसा वाटता?
हां बरोबर आहे, समजायला पाहिजे ना आता.
आणखीन एक प्रश्न होतो समाजाचो. समाज म्हणजे काय?
बरोबर.
या समाजातल्या लोकांना काय सांगू गया, काय समजू गया, तुका काय वाटतं?
अरे बाला, हे बघ, समाज, समाज हा शब्द आहे की नाही, तू काय म्हणाला, हा समाज, हा समाज, ह्या समाजातील जनता, लोक, नागरिक, समाज, समाजचा अर्थ काय होतो?
होय होय.
समाज, सहमतीने, सहमतीने जो काय होतो त्या गोष्टीवरती मात करतो आणि एकत्र येतो तो समाज. किंवा दुसरा प्रकार काय आहे, दुसरा त्याचा अर्थ काय होतो, स्वतःचा माज. असे दोन प्रकार आहेत या समाजामध्ये, दोन प्रकार आहेत, समजून घेणारा आणि समजून न घेता स्वतःचा माज दाखवणारा. समाज, माज, समजून न घेता माज दाखवणारा. आता त्या समाजातील, ह्या दोन प्रकारच्या समाजातील कुठल्या घटकात आपण येतो, कुठल्या घटकात आपण मोजतो, ही समजून घेऊन त्याच्यावर मात करून एकत्र यायचं की स्वतःच्या समजुतीने आपलाच माज निर्माण करायची आणि या माजुरीमुळे समाजामध्ये वितुष्ट निर्माण करायचं, समाजामध्ये कलह निर्माण करायचा, समाज कलुषित करायचं, हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे.
होय होय.
समाज लक्षात आलं का? तोच तो समाज.
होय होय.
आणि तू बोललास ते बरोबर आहे, कोण लाईक करत नाही, आपण एवढी चर्चा करतोय, आपण एवढं बोलतोय, लाईक एकाच दुसरा कोणतरी करतोय,
होय होय.
म्हणजे आवडते की नाही हे सुद्धा समाज महत्त्वाचं आहे ना. आपले विचार आपण चर्चा करतोय, तू एवढे प्रश्न विचारतोयस, काय झाला बाला काय झाला बाला, मी तुला प्रश्न विचारतोय, तू मला प्रश्न विचारतोय, त्याच्यानंतर आपण उत्तर देतोय. आणि एवढं झाल्यानंतर, एवढं ऐकल्यानंतर जे ऐकायला येणारा आहे, जो आपला व्ह्युअर्स आहे, आपला जो श्रोता आहे, तो लाईक करत नाही, बरोबर आहे.
होय होय,
तो डिसलाईक पण करत नाही. नाही आवडला तर डिसलाईक करा ना, बरोबर आहे तुझं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सबस्क्राईब पण करत नाही.
सबस्क्राईब करायला पाहिजे ना.
सबस्क्राईब करा ना, बघतात. म्हणजे आता शंभरीच्या पटीत व्ह्युअर्स आहेत या माझ्या चॅनलला. इतर तीन चॅनलसुद्धा आहेत याच्या व्यतिरिक्त. vastavavara bolu kahitari, याच्यावरती मी राजकारणावरती बोलतो. दुसरं चॅनल आहे ते आहे sanatanivastav, याच्यावरती मी सनातनबद्दल बोलतो. आणि बोलायचं तरी काय, याच्यावरती मी पर्यटनाचे माझे व्हिडिओ टाकतो. आता त्याही माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या व्ह्युअर्सनी काय करावं, लाईक करावं, शेअर करावेत आणि सबस्क्राईब करावं आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडावं. माझीसुद्धा तशीच इच्छा आहे ना बाला, माझीसुद्धा तशी इच्छा आहे की ही जी काय आपण नाटुकली आणलेलं आहे, हे जे काय आपण थोडक्यात एखादा विषय घेऊन त्याच्यावरती चर्चा करतोय, आपले विषय मांडतोय, नाटक करतोय असं म्हणायला हरकत नाही. तर त्यालासुद्धा आपल्याला प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. आता तो देतोय की नाही, समाज तोच तो समाज. आता येणारा व्ह्युअर आहे, तो प्रेक्षक वर्ग आहे, जो आपला श्रोता आहे, तो माज कसा आहे, माजाने बघतो, स्वतःच्या माज निर्माण करून की नम्रतेने बघतो, ज्याच्या त्याच्या मनावर आहे. आता माज ठेवून बघायचं की नम्रतेने बघायचं. आणि आम्हाला प्रशि प्र प्रत काय प्रशस्तीपत्रक द्यायचं लाईक करून, किंवा आवडला नाही तर डिसलाईक करा. पण समाज हा विषय तुला कळलाच असेल. काय समजून घेऊन समजून घेऊन समजूतदारीने माज न ठेवता एकत्र येऊन एकत्र विचारविनिमय करून निर्णय घेणारा हा एक समाज आहे.
हा बाला, बरोबर बोललास.
आणि स्वतःचा माज, स्वतःचा अहंकार, स्वतःची माजुरी करणारा हा एक समाज आहे. आता आपण कुठल्या समाजामध्ये मोडतो, कुठल्या समाजामध्ये आपली गणना करतो, हे ज्याच्या त्याच्या मा व्यक्ती व्यक्ती व्यक्तिरूप तो निर्णय आहे. काय वाटते बाला तुला? मी काय म्हणतोय, तुला काय वाटते? तू कुठल्या गटातला आहेस?
म्हणजे माजोरी आहे की समजूतदार आहे असाच म्हणजे होता.
समाजामधील कुठल्या गटातला आहेस तूच सांग बघू.
ह्याच विचारतोय ना तुम्हाला.
<laughs>
हा बाबा, मी बाबा समजूतदार आहे, मी समजून घेतो, समाजाला समजून घेतो, प्रत्येकाचा विचार करतो.
अच्छा, ह्या गटातला आहेस तू? हां, मग बरोबर आहे, आपण त्याच गटातला असावं. कुठला गट? तर समजूतीने, समजूतदारपणाने काय करणं, एकमेकाचा विचार विनिमय करून समाजामध्ये वावरणं, हा जो समाजातील घटक आहे तो काय करतो? समाजाचा उद्धार करतो. आता हा समाज कुठला? तर मनुष्य समाज, मनुष्य प्राणी. काय बाला, बरोबर ना?
होय होय बरोबर.
हा, मग समाज. आता तुम्ही कुठल्या समाजाचे आहात? माज की सामोपचाराने विचार विनिमय करून घेणारा, समजूतदारपणे चर्चा करणारा तो गट, कुठल्या गटातले तुम्ही आहात? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, म्हणजे माझ्यापर्यंत पोचतील.
होय होय, कमेंट बॉक्समध्ये मांडा.
बघा विचार करून, आणि चॅनल माझा काय करा, सबस्क्राईब पण करा,
होय होय, सबस्क्राईब पण करा.
म्हणजे नवनवीन विचार मी तुमच्यासमोर घेऊन येईन. लाईकसुद्धा करा, आवडला नाही तर डिसलाईक करा, म्हणजे कळेल मला मी कुठे कमी पडतोय, चुकतोय.
या बरोबर बोलास बाला.
काय <laughs> नाटक, हेच ते नाटक आणि हीच ती नाटुकली. आवडलं का? आवडलं तर निर्णय घ्या.